नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मित्रांनो ऊस क्षेत्रात खोडवा व्यवस्थापन करत असताना जे काही बुडके आहेत, आपण खुटरं किंवा बुडके म्हणतो, ते छाटणीचा आहे तो मजुरांच्या मार्फत छाटला असता तरी त्याचा तितकासा आपल्याला फायदा दिसून येत नाही. तर आपण हे खोडवा कटर वापरणार आहोत हे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे एकच उद्देश, असे काही नवीन नवीन आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येतोय ज्यांचा शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी करतोय. आणि ह्या मशीनचा आपण ज्या शेतकऱ्यांनी वापरलं आहे त्यांचाही अनुभव आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. तर मित्रांनो ह्या खोडवा कटरचं तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर तुम्हाला आवडेल असं माझं म्हणणं आहे. आणि याचा फुटवा हा तुम्हाला लागण आणि खोडवा हे दोन्ही पिकं तुम्हाला ओळखूच येणार नाहीत, इतकं मस्त आणि असा रिझल्ट आम्हाला पाहायला मिळाला. आम्ही हे मशीन गेल्या वर्षी वापरलं होतं, आता ह्या वर्षी पण आम्ही आमचे काही शेतकरी बांधव आहेत ते वापरत आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो चला आपण सुरुवात करतोय. हा ट्रॅक्टर आहे तो सत्तावीस एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि शक्ती कंपनीचा V S T V S T Shakti या कंपनीचा ट्रॅक्टर वापरतो. याच्यासाठी सत्तावीस एच पी आहे. आणि याच्यासाठी बघतो मित्रांनो की ह्या मशीनच्या साहाय्यानं एका वेळेस आपण बुडकं छाटू शकणार आहे आणि त्याचबरोबर साईडनं बगला फोडण्याचं पण काम होणार आहे. आणि त्याच्यासोबत पाठीमागं खत पेरणीसाठी ही खतपेटी दिलेली आहे, याच्यामध्ये तुम्ही खतसुद्धा पेरू शकताय. जे की यामध्ये खत पेरत असताना काय होणार आहे, पुढं बगला फोडल्यामुळं त्याच्या पाठीमागं खत पडणार आहे आणि खत हा जमिनीच्या खाली जाणार आहे आणि जमिनीच्या खत खाली गेल्यामुळं पूर्ण खत वा वापरात येणार आहे, थोडाही वेस्टेज जाणार नाही. जर मित्रांनो असाच वरनं खत टाकून दिला तर तो जास्त वेस्टेज जातो. तर याचा फायदा तिहेरी आहे, एका वेळेस खुटरं छाटायचं काम करतं, एकाच वेळेस बुडकं पण छाटतं, त्याच्यासोबत बगला फोडतं आणि नंतर खत पेरणी केली जाते. हे तिन्ही कामं एका वेळेस करता येतं आणि याच्यामुळं उत्पन्नात निश्चितच मित्रांनो मला तर फायदा झालेला आहे. तुम्ही पण शंभर टक्के वापरून बघा आणि असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, कारण आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ टाकू त्यावेळेस बेल आयकॉन दाबला असेल तर तुम्हाला लगेच व्हिडिओ पाहायला मिळेल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो, आपण प्रत्यक्षात ज्या शेतकऱ्याकडे आलेलो आहे हे खोडवा कटर चालू आहे तिथं आहोत, त्यांच्याशी आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार दादा, आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार,
आज दादा आपण खोडवा कटर मशीन घेतली आहे, त्याचा अनुभव कसा आहे, तुमची ओळख करून द्या आपल्या शेतकरी बांधवांना.
thank you. मी राजशेखर मेत्रे म्हणून कर्नाटक राज्य आहे आपल्या इथं चडचण तालुका लोणी बीके ग्राम आहे आपल्या.
हां हां
हे खोडवा कटरने चांगल्या कामाचे आहे.
हां आता तुम्ही वापरलं तर याच्यात तुम्हाला काय म्हणजे कसं एका वेळेस कामं क करताना कसं वाटतंय?
हां, चांगलं वाटतात ना, सगळं तीन कामं एकदाच होऊन जातात ना ह्याच्यात.
बरं, कोणती कोणती कामं होते सर?
हे कात पेरणीचे होते, हे साईडचे हे त्याला हां उकरायचं, हां माती उकरायचं आणि ते खोडवा कटर.
हां, उकरायचं, माती उकरायचं आणि खत एका वेळेस पेरणं होतं.
हां,
हां, तर ह्याचं तुम्हाला म्हणजे काही प्रॉब्लेम वाटतंय का?
प्रॉब्लेम काही नाही. हे लेबरनं करायला लेबर भेटत नाही आपल्या टाईमला.
हां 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 बरं, ह्याचं ज्यावेळेस तुम्ही अगोदर वापरलं होतं त्यावेळेस त्याचा फुटवा कसा वाटला तुम्हाला?
हे व्यवस्थित मशीन आहे. चांगलं आले ना ते.
हां, म्हणजे त्याचा फायदा नफा नक्कीच झाला म्हणायचा.
हां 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 फायदाच जास्त.
हो, ओके.
हो,
तर शेतकरी मित्रांना आपल्या याची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर याच्याविषयी काही शंका असेल तर आमचा नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून विचारू शकता. फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ टाकतोय आणि तुम्ही कुठल्याही कंपनीचं खोडवा कटर घेऊन वापरू शकताय. आम्ही फक्त एवढं सांगतोय, खोडवा कटर वापरा, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना खोडवा चांगल्या प्रकारे फुटवा होईल आणि उत्पन्नात शंभर टक्के भर होईल. ह्याच्या दृष्टीनं आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.